पंच्याण्णव साठ सत्तर ऐंशी. हॅलो बाबा, अरे मुंबईत आलाय र? तर माझा नातू आहे ना पोरगा, तो बोलला काय मुंबईत चल आज, म्हणून आलाय जरा. नाही रे, इथं चार भिंतीत काय कलामतय मासनास मला. हो वय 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 आलाय ते जरा मला घेऊन जातायस का? इथं पनवेलला उतरलाय, पोरांनी नवीन खोली घेतला नाही ना, अ, तिथं आहे. आता कुठं नाला वापरायला राहायला गेलास वय काय? हा ना, माग जोगेश्वरीला वातास ना. काय बोलता तिथली अ, इ, अ, अ, ब- क- काय चाल पण तोडले मग आता काय तिकडं राहायला नाही द्या ना. आता बिल्डिंग काय बिल्डिंग होते, चांगला आहे चांगला आहे. हो नाही तर काय मासनात माझी पण तुमच्या चालीच्या इथं बाजूला होती रे. तर काय मासनात दारू पियाचा रे तेव्हा तुझा बापसानी मला सांगितलेला की दारू सोड. आता दारूच्या नादात ती चाल पण विकून टाकली रे. चालीमध्ये रूम होती मासनात. नाही तर आता मी करोडपती असता, पण त्या दारूनी शाप जो वाट लावला र. छे, आता कुठं दारू पिताय मी? आता दारू पित नाही बा. हा आता नाही दारू पित. ओय छे, शाप सोडली बा ती. हो शाप सोडली. नको आता दारू. दारू वाईट र, वाईट वाईट दारू वाईट. होय. हा हा, ठेवता ठेवता तर कंटाळलास काय? हा अ, अ, राम राम. अ, नातवाच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत करतो आहे. हा. बरं आहो ना? अ, ही अशी रील तुम्हाला इथं भेटल, रील कोकणी निखिल इंस्टाग्रामवर तुम्ही बघू शकता. रील आता शूट केली आहे. वय वय हा. अ, काय आहे क्या सगळं करायला हे सगळं मेहनत लागतं. हा धोतर जो खालनं फाटला, हा काय हा पुरा फाटला इथनं. हा काय सांगायचं आता तुम्हाला, काय काय करायला लागतं. काहीतरी बनवायला नवनवीन लोकांना दाखवायला लागतं, त्यासाठी हा सगळं करायला लागतं. अ, आता बघा तुम्ही आला असेल हा इंस्टाग्रामला पण शॉर्ट आले असतील, यूट्यूबला पण आले असेल. सगळं मोठं करायचं पण टीम नाही हो. टीम हाय सगळे लांब लांब आहे हो. एकटाच कुठेतरी कॅमेरा असा ठेवलाय आणि आता बडबडताय. आवडतोय ना?
नसेल आवडत तर स्किप करू शकता, असं काय नाही बा. हा बरी आहो ना. बाकी झालं जेवण बिवण? हा जेवण कुठं, संध्याकाळी व्हिडिओ टाकतोय, जेवण कुठं, नाश्ता बिष्टा काय वडापाव बिडापाव खाल्ला की नाही? हा माझा आता पोरगा येईल कामावरनं तेव्हा काय आणल. दारू सोडली मी, दारू का आता पित नाही मी बा, दारू वाईट हो, बेकार दारू. हम्म. बरे आहो ना बाकी, असंच राहावा. हा बाकी थंबनेलसाठी एक फोटो घेतो मी. हा असं काय तर ओके. नमस्कार. आज यूट्यूब चॅनलवर काहीतरी नवीन केलेलं आहे, तर तुम्ही बघाल. राम राम, कसे आहो, बरे आहो ना? तर आज ब्लॉगची सुरुवात अशी केलेली आहे, सो कंटिन्यू करतोय. पाऊस पण बाहेर भरपूर आहे. जालमाचा जो आज अठ्ठावीस तारीख आहे, रविवार आहे हो, आणि पाऊस आहे बाहेर, त्यामुळं कुठं बाहेर जाऊसं पण नाही वाटत, म्हणून घरातल्या घरात काहीतरी कंटेंट जो करायचा तसा काही केलेला आहे. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, तर चला. मम्मीचा वाढदिवस पण आहे माझ्या, सो तिला सेलिब्रेशन पण करायचं आहे. आणि आज आहे India Pakistan Match, जो पाकिस्तानवाल्यांचा धुरला पाडायचा आहे. चलो गाईज.
पनवेलला पण पाऊस प्रचंड पडतोय भरपूर आणि नदीला आलाय पाणी. इकडे वरती येतो पुरा, पण पाऊस ना सकाळपासून रात्रीपासून आहे, जास्तच आहे. तर सरता पाऊस आहे, जाणारा पाऊस आहे, तरी पण बघा जोरात आहे. नवरात्रीचे दिवस आहे आणि आजची सहावी सहावी का पाचवी माल आहे, सॉरी सहावी माल आहे. आणि पाऊस बघा भरपूर आहे. नदीचं पाणी आहे ना वरपर्यंत शिरतो इथपर्यंत पुरा. पावसात ना आता जरा राऊंड मारा आलोय बाहेर, बरा वाटतो छत्री घेऊन, थंड थंड गार गार वाटतंय. असं वाटतं पावसाचा पहिला महिना चालू आहे, पण आता शेवटचा महिना आहे पावसाचा, म्हणजे अजून ऑक्टोबर आहे. यावर्षी लवकर सण चालू झाले म्हणून. गावाला ज्याची हलव्याची भात शेती असेल ना तो शाप कर्माने गेले. मान दिवाळीपर्यंत होईल, पण हलवा आता पचवायला सुरुवात झाला असेल. मला वाटतं एक एक दोन आठवड्याने कापायला पण सुरुवात होईल. पण असा पाऊस असला ना तर वाट लागल. पाणथळ जागा असेल किंवा पावसाच्या अशा पा पावसात नाही कापू शकत, पुरा दाना खराब होईल.
डोंगर बघा कसले भरलेत. आई शपथ, फुल माहोल पावसाचा. आज बऱ्याच दिवसांनी जुईनगरला यायचा योग आलाय. थोड्या टी शर्टच्या ऑर्डर आहेत आणि सॅम्पल दाखवायला जायचं आहे. बघू, मित्र पण भेटणार आहेत. चला, खूप दिवसांनी मिस करतोय जुईनगर. गणपतीच्या अगोदर आलेलो. स्टेशनला आलोय पनवेल. मम्मीचा बर्थडे आहे, त्यामुळे केक आणायचा आहे. केक आहे तिकडे, पण इथे युट्यूब केक म्हणून आहे. पाचशेला दोन केक मस्त भेटतात, घेऊन यायचे आहेत. चलो केक आणूया आणि सेलिब्रेट करूया. तिला माहिती नाही केक वगैरे आणायला जातोय, अचानक आलो इकडे.
याची काय प्राइस आहे? खाली बनवलाय तो, तो खाली फोटोचा बनवलाय तो किती प्राइस आहे?
अरे तुझ्या सुनेचा बर्थडे आहे ना, तू केक काप.
फ्रीजमध्ये ठेव.
स्वयंपाक चालू आहे. व्हेज काय आहे?
पनीरची भाजी.
फक्त मम्मी बर्थडे पार्टी काय देते?
मटर पनीर. तुम्ही द्या, मी कुठून देणार?
आम्ही द्यायची, बर्थडे तुझा.
मग मी पनीरची भाजी देते.
आजकाल पनीर डुप्लिकेट यायला लागले.
येऊ दे, तरी पण खा असं म्हणते मम्मी.
चालेल. चिकन खायला अजून दहा दिवस बाकी आहेत, त्यामुळे पनीर खा मुकाट्याने. फक्त पनीरची भाजी का चपाती आहे?
चपाती, वरण भात आणि हे हे काय ग, ह्याचं काय करणार आहे? वांगा.
वांगा?
वांग्याची काप.
आता भजी करायची म्हणजे
वांग्याची काप.
चला व्हेज खायला मिळालं.
Birthday to you.
Match match बघून टाळ्या वाजवतात.
सोडली म्हणून.
काय याचा फायदा नाही.
अरे काय रे,
अंगापेक्षा पोंगा मोठा आहे. जा फिरला.
तो अच्छे संतुलन के साथ बल्लेबाजी की है, कंट्रोल में नजर आए,
एकदा
स्ट्राइक रोटेशन हो, टाइमिंग हो, अच्छे नियंत्रण के साथ बल्लेबाजी कर रहे हैं. आप दोनों बल्लेबाजों से क्या देखना चाहोगे अभिषेक?
दिसत पण नाही.
रशी ती रशी
थांबा, मी भरवते.
देखिए, बैटिंग लाइनअप लंबी है, आपके पास रिंकू सिंह है, शिवम दुबे है।
काढायला लागेल.
फायनल मॅच इंडिया हरल की जिंकल माहित नाही.
साझेदारी क्यों लंबी होनी चाहिए? क्योंकि रिंकू सिंह आज पहला मैच खेल रहे हैं एशिया कप का।
इंडिया इंडिया जिंकेल.
थांबा आधी थांबा, अजून बाकी आहे मॅच.
इस पूरे टूर्नामेंट
नाही नाही, जिंकणार जिंकणार.
हा, नाही नाही जिंकणार. ए, किती लांब तो बोल, चल चल.
एक बोलते हरणार. प्रज्वल काय
इंडिया जिंकणार.
हा एकटाच बोलतोय.
हा तुमच्या बाजूला बोलते हरणार.
जो सामने रेगुलर, इस पास शॉट नहीं है,
जिंकणार, जिंकते.
जिंकते.
लेकिन
जिंकल्यावर पार्टी कोण देणार?
निखिल.
हट.
बर्थडे झालाय, बर्थडे.
राउंड the wicket
आई देणार.
त्याच्या घरात पार्टी बर्थडे ज्याचा झाला तर पार्टी देणार.
आई कुठे गेल्या? ताई देणार पार्टी. आज बर्थडे झालाय.
बघूया चला कोण जिंकतंय बघूया.
इंडिया जिंकणार.
भारत को
एक रन पाहिजे भारताला जिंकायला.
ए, घुमाव.
वय,
जिंकली.
चला जिंकली, चला पार्टी द्या.
ए, पचास रुपये मी खर्च.
इंडिया जिंकलेली आहे. तर म्हणजे काल होता संडे आणि संडे स्पेशल मजा आली. वाढदिवस पण होता आणि इंडिया पण विन झाला. सो काल फायनल बघायला सगळे सोसायटीतले आलेले, भारी वाटतं. आणि जास्त मला मी क्रिकेट बघत नाही, पण फायनल वगैरे असेल किंवा इंडिया पाकिस्तान किंवा मेन मेन मॅच असेल त्या बघतोच. बाकी क्रिकेटचे प्रेमी भरपूर आहेत आपल्या भारतामध्ये वगैरे, पण कालचाच दिवस खूप स्पेशल असं म्हणता येईल. आजची ही व्हिडिओ इथंच थांबवतोय आणि कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच कुठं तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.